शी
किन्नीवाडी आलो.
खेळणी घ्यायची?
हा.
खेळणीवाला आला?
हा.
कोण आलंय ग?
फुगेवाले आले ते.
चल बर दाखव.
ते लहान बाळांचं खेळायचं असते त्यांची टॉय ते आले.
चल.
लहान बाळाचं.
तुला आवडते का? आणि पैसे पैसे
हा, ते बाजारात खेळत. पैसे.
हा पैसे कुठे आहेत?
पैसे
फुगे घ्यायचे म्हणती म्हणून ती फुगे घ्यायचे म्हणती म्हणती.
हा फुगे फुगे घे म्हणते, बाळाला खेळवते. होय खेळवतेस का? ओ मामा, ओ भैया इधर आओ.
फुगे घेऊस तरच म्हणायचं बाळाला खेळवती, मग नाही खेळवणार बरं का.
खेळवते की काळजी घेते लय बाळाची. सांभाळते ना फुगे घेऊन बाळाला.
हा.
काय घ्यायचं सांग?
हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे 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 घ्यायचंय.
हा
हे बाहुली असली.
कसली बाहुली?
हे
डॉल आहे का डॉल?
दोन काय दोन नाही संपले झाले. एखादी आहे पण हे चांगलं नाही.
अरे हे म्हणते हे पाहिजे मम्मा.
ते नको.
हे
तसलं काय आहे ते?
हे घ्या, पच्ची घ्या.
पक्षी नको. ओके हे डोरेमॉन घ्यायचं का? हे काय आहे? डोरेमॉनच घ्यायचं का हे?
काय स्पायडरमॅन आहे.
डोरेमॉन नको, हे घ्यायचंय, हे घ्यायचंय.
ओके डोरेमॉन. स्पायडरमॅन स्पायडरमॅन आवडते ना तुला?
हा हा.
हे का
कितीला आहे?
चाळीस
ओय बाबा चाळीस. लयच महाग सांगायला लागला.
हे वाला दे मग.
हे हे घ्यायचं का?
केसावर भांडी.
हा
एक सांग कुठलं घ्यायचं.
क्या लेने का बोलो ना. ये क्या दिए?
ओके हे ओके का?
हा.
हा पाऊस यायला.
हा भरू का?
हा इधर आओ.
हा भरू.
पाऊस नाही.
अ,
नाही का केस?
सांग पटकन खुशी.
हे हे
वीस रुपयाला.
स्पायडरमॅन बीस नाही, बीस नाही नाही आता दीदी, आता तो देता ना.
वीस रुपये. अरे गेल्या वेळेस वीसलाच घेतले होते.
ये तू का
वीसला देणार आहे का नाही?
बीस
आज एवढं त्याच्यात काय चाळीसला?
काय मग किती घ्यायचे?
चाळीसला काय?
दोन घ्यायचे ना?
नाही एकच घ्यायचं.
तो दोन वो नहीं लेने का? थोडं किधर गया?
मग ताई घ्यायचे नाही का भांडे केसावर?
हे काय घ्यायचं सांग खुशी लवकर, त्यांना जायचंय.
बरं आहे का? ओळखीलं का नाही? तेव्हा भांडं घेतलं होतं ना एकदा, मी नव्हतं का
काय घ्यायचंय?
मला स्पायडरमॅन हे डोरेमॉन
दिलं भांडे तुम्हाला? हा मग यांना परत
दोनच नाही
स्पायडरमॅन नाही घ्यायचे,
ओळखायला
एकच घ्यायचंय सांग फक्त
एकच घ्यायचे.
आणि त्या ताईला पण
कुठलं घ्यायचं.
वो नहीं लेने का?
आपल्या ती ओळखीची बाई आली मग.
आय एकच सांग.
वो नहीं लेने का?
आता कामावर चालल्या.
सांग ना पटकन.
द्या ना, देईन ना, काय आवडन ते. आता मी किती दिवस झाले आले नाही, काय माग आले तर तिथे नव्हतात घरी.
एकच सांग कुठलं घ्यायचं. स्पायडरमॅन घ्यायचं का हा घ्यायचं?
मग कामाच्या टायमिंग मध्येच
जेवायसाठी
हा
भेटतात तुम्ही.
अ, मला
हातातलं राहू दे.
हा
स्पायडरमॅनच घ्यायचंय.
जेवायसाठी झाली.
जा
स्पायडरमॅन ना
हे नको.
घेऊन या, काय आवडन ते देईन.
हा उसमें ये हवा भरतो.
नवीन भांडे आणले तुम्ही.
आले आले.
एक के लिए पहले दाम बोलो
आ वीस रुपये.
बीस रुपये में
नाही आता म्हण वीस रुपये मग खुश.
दो लेने का तो साठ का दोन आएगा, तीस तीस.
अरे गेल्या वेळेस घेतले होते वीस वीस रुपयाला.
हमको क्या मिलता फिर? दस पंद्रह रुपये दस रुपये कम होता है. तुम तो डायरेक्ट
वो बाद में वो हवा भी जाते है उसकी.
तुम तो बीस रुपये कम कर रहे हो, बीस किधर कम होता है? हाँ बरोबर.
स्पायडरमॅन दो, स्पायडरमॅन. हा तीस रुपयाला देता का? हा तीस रुपये.
हम्म? हम्म.
स्पायडरमॅनचं तर ते हात तर बघते
स्पायडरमॅन घ्यायचा काय
फुटायचा नाही तर स्पायडरमॅन.
ये.
भैया? स्पायडरमॅन फुटून जाईल बरं का ते.
धरा खुश, दे पैसे आता, पैसे दे ना.
आ? ते घरातून राहिले.
कुठे आहेत पैसे?
तुझं हे
त्याच्यात नाहीत पैसे.
कसं ते मग
हो घेते.
दे. फोडला.
खुशी आवडला स्पायडरमॅन? हा दादाला खेळवती,
हा.
दादाला खेळवते म्हणते आणि स्पायडरमॅन घेते है ना. तर ते पण हसते बघ. तसं नाही दाबायचं खुशी, फुटून गेल्यावर का नाही रे दादू?
का?
तुला आता लक्ष देते हा खुशी. स्पायडरमॅन घेतलाय तिला खेळायला, तीस रुपयाला दिलाय बघ.
कसं?
खुशी असं धर, असं धर, थांब. <laughs> तू टीव्ही मध्ये बघते ना असलं स्पायडरमॅनचे व्हिडिओ?
हा.
हे असं कर,
ऐक.
ह्याला दोरी पण आहे अशी लावायला.
हं?
असं
Hey.
फोडू नको हा, छान छान खेळ.
The
<laughs> दादू पण खेळते आहे ना.
झोका झोका झोका. जुन जुन जुन.